बाप्पाच्या आगमनाची गणेश मित्रमंडळ आतुरतेने वाट पाहत असणाऱ्या श्री गणेशाचे आगमन यंदा सात सप्टेंबरला होत आहे. गणेशोत्सवाला अवघे काही दिवस असले तरी त्यासाठी मूर्ती घडवण्याचं काम कारखान्यात जवळपास वर्षभर चालतं. सहा इंचपासून चार फुटांपर्यंत वेगवेगळ्या उंचीच्या मूर्ती कारखान्यात बनवल्या जात आहेत. यंदा सात सप्टेंबरला गणेश उत्सवाला सुरुवात होणार असून गणेश मित्र मंडळामध्ये उत्सवाचे वातावरण आहे. गणेश मित्र मंडळामार्फत बाप्पाची मूर्ती खरेदी करण्यासाठी लगबग सुरू असून यावर्षी प्रभू श्रीराम व भोलेनाथ सारखी प्रतिकृतीच्या मूर्ती खरेदीला पहिली पसंती गणेश भक्तांकडून देण्यात येत आहे. नंदुरबार जिल्ह्यातून गुजरात, मध्य प्रदेश या शेजारील राज्यात सुद्धा बाप्पाच्या मूर्तीची मागणी केली जाते. यावर्षी गणेश मित्र मंडळ मार्फत सर्वकडे उत्साह असून गणेश मित्र मंडळ तयारीला लागले आहे. यात मंडप उभा करणे, देखावा, लाइटिंग, ढोल ताशा, डीजे, बँड बुकिंग करण्यास मंडळ मार्फत युद्ध पातळीवर प्रयत्न असून मूर्ती तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल, शाडूची माती, पीओपी, रंग यासारख्या वस्तूंच्या किमती वाढल्या असून बाप्पाच्या मूर्ती घेणारे मंडळ मागील वर्षाच्या भावानेच मागणी करत असल्याने कारखानदारमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. बहुतेक कारखानदार कर्ज काढून तो पैसा दरवर्षी व्यवसायात ओततात. यंदा अशा संकटात मूर्ती विक्री झाली नाही तर कारखानदारांची पूर्ण गळचेपी होईल हे नक्की. तरीही आज शेवटचा हात हे कारागीर श्रीचा मूर्तीवर फिरवताना दिसत आहे. Shri news Shahada.
शहाद्यामध्ये आमचा आकाश आर्ट म्हणून गणपती कारखाना आहे. जे काही नेहमीप्रमाणे आहे त्या मूर्त्या वगैरे सगळं बनवलं आहे, पण आम्ही जे काही मटेरियल घेतो त्याचा फारच भाव वाढ झालेला आहे आता. आणि जे काही आम्ही कस्टमर असतात पण ते पहिल्याच भावामध्ये मागत असतात, त्याच्यामुळे आम्हाला फार ना हे झालेलं आहे आता की द्यायचं की नाही ते सुद्धा परवडत नाही आहे आम्हाला. पण तरी पण शासनाने आम्हाला थोडं कच्च्या मटेरियलमध्ये काहीतरी ते हे करावं, भाव व्यवस्थित लावून थोडंसं मटेरियलमध्ये हे करायचं, कारण कस्टमर आहे ना जुन्याच भावामध्ये कायम त्याच याच्याने रेट मागत राहतात. आम्हाला नाही जरी परवडलं तरी नाही इलाजाने आम्हाला द्यावंच लागतं. काय करणार आहे, कारण आमची एवढी मेहनत असल्यावर आम्ही तर थांबवू शकत नाही त्या मूर्त्या. त्याच्या
अ, तरी या वर्षी अ, जे गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत या किती बुकिंग झालेल्या आहेत आणि कितीपर्यंत झालेल्या आहेत?
तरी पन्नास टक्के बुकिंग चालू आहे आमची, पण नाही इलाजाने आम्हाला म्हणजे गेल्या भावावरच द्यावं लागतंय.
तरी काय किमतीत?
म्हणजे समजा आता गेल्या वर्षी जे जी मूर्ती तीन फुटाची मूर्ती आहे ती मूर्ती पंचवीसशे पर्यंत जाते.
आणि यावर्षी?
आणि मटेरियलचा भाव एवढा वाढून गेलेला आहे तर त्यांनी मटेरियल खूप वाढवून म्हणजे कच्चं मटेरियल खूप महाग येत आहे तिकडनं, परवडत नाहीये.
परवडत नाही.
तर आमची मेहनतीचं म्हणजे पाहिजे तसं काही मिळत नाहीये.